Breaking Maharashtra. रेणुकादेवी साखर कारखान्यावर स्वाभिमानीचा एल्गार, उसाला दोन हजार आठशे रुपये दर जाहीर, तीन तासांचे ठिय्या आंदोलन यशस्वी. उसाच्या तीन हजार एकशे रुपये एकरकमी दरासाठी आज रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आक्रमक ठिय्या आंदोलन केले. तब्बल तीन तास चाललेल्या या आंदोलनामुळे कारखाना परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सुरुवातीला कारखान्याचे एम डी नामदेव बावडकर यांनी यापेक्षा जास्त दरवाढ शक्य नाही अशी भूमिका घेतल्याने आंदोलक अधिक आक्रमक झाले. मात्र संघटनेचे जिल्हाध्यक्ष माऊली मुळे आणि कार्यकर्त्यांनी आपला पवित्रा कायम ठेवला. अखेर प्रशासनाने नमती भूमिका घेत पहिली उचल दोन हजार सातशे रुपये आणि अतिरिक्त एकशे रुपये मिळून एकूण दोन हजार आठशे रुपये दर जाहीर केला.
वेळोवेळी प्रशासनाला व कारखानदाराला सांगून निवेदनं दिले की बाबा, तुम्ही पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस गाळपासाठी घेऊन जातात, ऊस घेऊन जात असताना त्या ऊसाला दर हा निश्चित केला पाहिजे, ही आमची भूमिका होती. परंतु पैठण तालुक्यातील कारखानदार मानायला तयार नव्हते. आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले, वेळोवेळी कारखानदाराच्या भेटी घेतल्या, परंतु कारखानदार मानायला तयार नसल्या.
खासदार संदीपान भुमरे आणि कारखान्याचे एम डी नामदेव बावडकर यांनी माऊली मुळे यांना शब्द दिला असून आतापर्यंत गाळप झालेल्या उसाचे पेमेंट तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. या आंदोलनात कृष्णा साबळे, ज्ञानदेव मुळे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप नरके, तालुकाध्यक्ष संतोष तांबे, प्रदीप ठोंबरे, राजेंद्र पन्हाळकर, विलास मेने, भाऊसाहेब आवटे, बाबासाहेब नरके, सुनील कुलकर्णी, संदीप भालेकर यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. सध्या शेतकऱ्यांच्या हितासाठी दोन हजार आठशे रुपये स्वीकारले असले तरी आम्ही तीन हजार एकशे रुपयांच्या मागणीवर ठाम आहोत. जर पेमेंट वेळेवर झाले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा माऊली मुळे यांनी दिला आहे. आपण पाहत आहे Breaking Maharashtra.
काय
माऊली आता संचालकामार्फत बोललो, आता तुमच्या मार्फत बोलतो.
आमची शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
आमची विनंती आहे तुम्हाला.
आमची.